कर शेवट.
रस्त्याविषयी.
हा तर
अ, मोढाळे गावात इथं आम्ही आलोय. अ, दिनकर <clears throat> Dinkar बोडके या आमच्या मित्राचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं का गावाची ना दुर्दशा झालेली आहे. दिनकरचं खरंच मी खूप स्वागत करतो आणि अभिनंदन पण करतो, त्यांनी हे धाडस दाखवलं. अ, गावाचं राजकारण म्हटल्यानंतर आहे ना कोणी हात घालत नाही त्याच्यामध्ये, का गावगुंडी असते, भीती वाटते नको, आणि दररोज अ, तोंडाला तोंड आहे माणसांचे, त्याच्यामुळे कोणी रिस्क घेत नाही.
हम्म हम्म हम्म
पण दिनकरने ती रिस्क घेतली नाही आणि इथं आम्हाला बोलवलं आणि त्यांनी उघडं केलं हे सगळं. आम्ही काय करतो, येतो आणि ज्या चुकीच्या गोष्टींना त्याच्या विरुद्ध बोलतो आणि ते जगाला दाखवतो आणि त्याचे परिणाम होतात. आता झालं काय माहिती का, बो आवाज नाही राहिलेला आहे जनतेला, सामान्य जनतेला आवाज न राहिल्यामुळे हे सगळं चालू आहे. हे सगळं आपल्या डोळ्या देखत चालू आहे. पण हे सगळे एक भ्रष्टाचारी हे सगळे एक असल्यामुळे ना तिथं चांगल्यांची ताकद कमी पडते आणि चांगली बोलणारे तोंड आहे ना दोन तीन असतात आणि ते असतात शंभर.
हम्म
त्याच्यामुळे हे सगळे लफडे. आता कशात खायचं, गटारीत खायचं, पिण्याच्या पाण्यात पण खायचं, अं, शाळांमध्ये खायचं, रस्त्यांमध्ये खायचं.
कचरा.
सर आपण आलो वाडीवर रे फाटा ते इथपर्यंत आलो, तो जिल्हा परिषदेचा रस्ता आत्ता झालाय म्हणता ना, किती दिवस झाले?
एक वर्षाचा झाला, त्या
एक वर्ष झालं.
एक वर्ष आहे.
तेवढ्यातच उखडला गेला तो सगळा.
हो हो. सात किलोमीटरचा रस्ता
एक वर्षाचा तो रस्ता झाला.
एक ते दीड वर्षाचा रस्ता तो.
होता साहेब, तो सात किलोमीटर मध्ये अर्धा किलोमीटर रस्ताच झालेला नाही.
हम्म सात किलोमीटरच्या रस्त्यात.
सात किलोमीटर रस्ता होता, त्या रस्त्यामध्ये अर्धा किलोमीटरचा रस्ता आधी एक किलोमीटर बाकी होता, नंतर कुठला तरी निधी वापरून कॉन्क्रीटचा सहाशे मीटर रस्ता झाला, त्याला एक कोटी निधी होता.
हा,
त्याच्यानंतर अर्धा किलोमीटर रस्ता आजही तसेच खड्डे पडलेले.
तुमच्यावर असा आता आरोप होईल ना की ते आमचे विरोधी पक्ष आहे म्हणून त्यांनी केलेले हा कुभांड आहे असं होईल ना?
काय हरकत नाही केलं
हा
झालं तर काय अडचण नाही ना.
तरी काय हरकत नाही.
नाही नाही, विषय
हा
जे सत्य आहे ते सत्य आहे.
काय आहे, विषय काय आहे सर, हा जे हे जे प्रश्न आहे ना हे सामाजिक प्रश्न आहे आणि त्यांनी आपल्या डोळ्याला दाखवले ना त्यांनी हे काय चाललंय.
हा हा
ठीक आहे, ते विरोधी पक्ष जरी असले तर त्यांनी चुकीच्या गोष्टी आपल्याला दाखवून दिल्या.
समक्ष दाखवून दिले.
हा, समक्ष त्यांनी दाखवून दिल्या आणि त्यांना वाटतंय ना आप- आपण चुकीचे आहोत, तर त्यांनी आपल्याला चुकीचं आपलं काय ते त्यांनी दाखवून द्यावं.
हा नाही, आता हनुमान दराडे हे पब्लिक ऑडिटला तयार झालेले आहेत, फक्त त्यांचा फोन केव्हा येतो ही आम्ही वाट बघू. माझ्या माहितीप्रमाणे फोन कधीच येणार नाही.
ज्या कॉन्ट्रॅक्ट ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले, काल ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेत ते कॉन्ट्रॅक्टर लोकांचे नंबर घेतले, त्यांना फोन लावले, तर त्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना मोढाळे गावात काम केलं हेच माहित नाही, असा विषय आहे.
अच्छा, त्यामुळे ते उत्तरच देऊ शकत नाही.
हा,
अशी अवघड अवस्था.
एक मिनिट सर,
तर मग म्हणे आम्ही हनुमान दराडे यांना विचारून सांगतो.
चला.
तुमचा एक नंबर डायल करा ना त्या हे सोलरच्या.